शुभ दुपार सर्वांना. रुपालीच्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, हे आहे चारचा टाईम आणि आमच्या इथं कोंबड्यातनं तर कोंबड्यांनी इतका गोंधळ घातला पूर्ण जे आहे की नाही, जसं टोपल्यामध्ये ना छोटेसे डेकोरेशनचे प्लांट लावले होते ना, ते पूर्ण जे टोपलं ना त्यांनी खाली पडलं आणि सगळं टोपलं पण फुटलं. आणि दोन दिवस झाले की नाही मला ते झाड लावायसाठी काहीही भेटत नव्हतं. आणि लास्टला की नाही मला सही आली स्टोर रूममध्ये एक जे टफ आहे ना ऑनलाईनहून मागवला होता, एकामध्येच मनी प्लांट लावले मी आणि एक जे आहे ना शिल्लक आहे म्हणून काल डोक्यामध्ये आलं ना, आज जे सकाळी जे वर गेले आणि आता जे आहे ना आज मला टाईम भेटला आहे. जसं की कालच त्यांनी सगळा धिंगाणा केला आहे झाडाचा, पण दोन तीन दिवस ते रोपटी जे आहेत ना चांगली राहतात, त्याच्यामुळं आता इथं जे आहे ना मी झाडं लावून घेते. सगळा धिंगाणा केला आहे. आता पाच सहा जे रोपटी आहेत ना ह्याच्यामध्ये लावणार आहे आणि बाकीचे तर सगळे त्यांनी खराब करून टाकले. तर कोंबड्यांनी इतका गोंधळ घातला ना, आणि कसं जसं की मला की नाही आता व्हिडिओ काढायचा ते नाद आहे ना, तसंच मिस्टरांना कोंबड्या पाळायचा नाद आहे, तर त्यांची आवड त्यांच्या जागी आणि माझी आवड माझ्या जागी. तर आता ते म्हणतात की तुझे झाडं तू सांभाळ, माझ्या कोंबड्या मी सांभाळतो. तर असं मला दोन्ही पण लक्ष दोन्हीकडं पण द्यावंच लागते. आता ते काय मुकं जनावर आहे, ते काय सहज करणं एक म गलती माझीच आहे, कारण एका साईडला की नाही थोडं काटावर टोपलं ठेवलेलं होतं, त्याच्यामुळं ते की नाही ते थोडंसं बसले त्याच्यावर की ते खाली पडलं. नाहीतर ना मी चांगलं व्यवस्थित टोपलं ठेवलं असतं ना, खूप वजन टोपलं आहे त्याच्यामुळे ते पडत नव्हतं, पण ते टोपलं की नाही एका साईडला होतं आणि चार कुंड्या जे आहेत ना साईडनं असं लावलेलं, त्याच्यामुळे ते टोपलं वजन सहन नाही झालं, त्याच्यामुळे पडलं. त्याच्यामुळे जे की नाही आता इथं जे ना मी झाड लावून घेतले आणि सकाळी जे आहे की नाही धिंगाणा केला होता, पण मला जे आहे ना आता चार वाजता टाईम भेटला आहे आणि इथं जे आहे की मी सगळे झाडं लावून घेते. तर झाडाचं नुकसान झालं ना की मला खूप दिवस माझं सगळं असं खराब जातं आहे. आणि आता जे राहिलेले झाडं लावलेत आता बघूत रोपं येतात की नाही ते. आणि शुभ सकाळ सर्वांना, माझ्या गोड ताईंना मैत्रिणींना अगदी मनापासून रुपालीच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हे आहे दुसरा दिवस, कारण व्हिडिओ जे आहेत ना कालचा नाचचा सेट केलेला आहे मी, तर ते जे आहे ना कालचा व्हिडिओ होता, जसं की कोंबड्याने धिंगाणा केला पूर्ण झाडाचा. आणि हे जे आहे आता मॉर्निंगचा टाईम आहे आणि जसं की मी शिवून मागवलं होतं मी चप्पलचं स्टँड, खूप छान साडेतीनशे रुपयाला मला इतकं मस्त भेटलं ना. जसं की मधला कपडा जे आहे ना तेच थोडासा तकलादू आहे, नाही तर बाकीचं सगळं व्यवस्थित आहे, जसं मजबूत वगैरे जसं पैसे दिले ना तसं सामान आलं, पण की नाही ते पैशाच्या मानाने खूप छान प्रोडक्ट भेटले मला. आणि ते की नाही मधला कपडा थोडा असं पातळ असल्यामुळे मी काय केले, जसं की आमच्या इथं मोठा बॉक्स आता फटाकड्याचा शिल्लक होता, तर ते कट करून की नाही त्याचे जे प्लायवूडचे कुटके असतात ना ते जे आहेत ना मी मध्ये इथं स्टँडवर सेट केलेले आहेत. आणि आता चप्पले इतके झाल्यात ना की बॉक्सच्या बॉक्स ठेवायला मला इतकी परेशानी होऊ लागली ना. हे आहे पाच खप्प्याचा आणि आपला पहिला जे होता ना ते चार खप्प्याचा होता आणि त्याचा वरचा खप्पा पण तुटला होता आणि वजन जास्त झाल्यामुळे सगळं ते वाकू लागलं आणि एकावर एक चपला ते कोणती घेता येईना गेली, ठेवता येईना गेली, इतकी परेशानी होऊ लागली. आणि त्याच्यामुळे मी त्या दिवशी ऑर्डर केला आणि खूप छान प्रोडक्ट मला भेटले हे मीशोहून. आणि तुम्ही बी नक्की ऑर्डर करा. तर इथं जे आहेत ना मी पूर्ण चपला आता सेट करून घेते आणि हे जुनं जे स्टँड आहे ना मी बाहेर ठेवणार आहे, कारण बाहेर पण तेवढ्याच डेलीच्या सगळ्यांच्या चपला आहेत वापरायच्या. तर हे जे स्टँड आहे ना मी बाहेर लावणार आहे आणि हे स्टँड आहे ना पूर्ण पॅक केल्यावर तुम्ही बघा खूप छान आणि वरून की नाही त्याला कवर वगैरे आले, त्याच्यामुळं की नाही घरामध्ये बी खूप छान लुक येतं व्यवस्थित सगळं सामान ठेवल्यानं. आणि हे सामान आता हे जे आहे ना हे बाहेर ठेवणार आहे मी झाडापाशी स्टँड, जसं की बाहेर वापरण्यासाठी.
वाया जाऊ देत नसते मी. आणि चला, चप्पलचं स्टँड इकडं सेट करून ठेवले ना. आता आली मी किचनमध्ये. आणि सकाळी कसं कुकरची खूप हवा जाऊ लागली, त्याचं वायचिरकी काहीतरी थोडंसं खराब झालंय, पण ते काय माझ्या लक्षात येईना झालंय. मला वाटलं लागलं की सिटीमध्ये काहीतरी जाम झालं, त्याच्यामुळंच हवा जाईल काही की. तर मिस्टरांनी थोडीशी सिटी वगैरे साफ करून डबल कुकर लावलं आणि मी बाहेर जे की नाही ते चप्पलचं स्टँड सेट करण्यामध्ये राहिले, जसं की मला सगळं स्टँडमध्ये चपला वगैरे सेट करायच्या होत्या. आणि आमच्या दोघांच्या मध्ये की नाही थोडीशी भाजी इथं की नाही, कारण कुकरची किती हवा जाऊ लागली. मी की नाही आले आणि कुकर बंद केलं. मला वाटलं भाजी शिजली असेल, पण बघते तर भाजी शिजली नाही. म्हणून की नाही मी इथं गॅस चालू करून ना गॅसवर जे आहे ना डबल पुन्हा थोडीशी भाजी शिजून घेतली. आणि इथं टाकीत आहे मी भाजी, कारण आज आहे संडे आणि मला जायचं आहे बाहेर पण मिस्टरांसाठी, कारण ते बिलकुल सपकच खातात ना तिखट, त्यांना बाहेरला कुठले जमत नाही. मानाला जाऊन थोडंसं जेवून येतात, पण नॉर्मली त्यांना घरी जेवण पाहिजे. तर इथं जे आहे ना भाकरी भाजी, सकाळचा संडे स्पेशल जे आहे की नाही नॉनव्हेजचा स्वयंपाक मी करून घेते. आणि आता की नाही साडे दहाची टायमिंग व्हायली, तर एवढ्या सकाळी मिस्टर जेवत नाहीत. भाजी पण माझी फोडणी द्यायची राहिली आहे, तर त्यांना की नाही एक ऑमलेट करून द्यायली आधी तर, कारण जेवण ते बारा एक वाजता करतात. हो, देऊ का ऑमलेट?
चला, सकाळची सगळी कामं पार पडली आहे. आणि इथं जे आहे ना, मी सकाळी आता मस्त भाजीला फोडणी दिली, कारण भाजी फोडणी दिल्यावर मला जायचं आहे बाहेर. आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं तर like, share, subscribe my channel.
चंद्र किती छान निघलाय हो आज.
आणि संध्याकाळचं जेवण झालं ना, थोडीशी वॉकिंग, जसं की राऊंड मारतोच आम्ही ग्राउंडला.
पौर्णिमा झाली की.
तर जेवण झालं, इतकं छान चंद्र दिसू लागला, जसं की पौर्णिमा दोन तीन दिवसाखालीच होऊन गेली ना. पौर्णिमा झाल्यावर चंद्र खूप छान असा निडळ दिसतंय.
लाईट लावल्यात दिसायला बघा सगळ्या झाडामध्ये.
तर एकदम असं लाईट लावल्याने दिसू लागला आभाळामध्ये, त्याच्यामुळे की नाही मला व्हिडिओ काढून घेतला मी. आणि खूप छान असं झाडाच्या बाजूनं इतका छान दिसू लागला आणि एकदम प्रकाश तिचा.